जने पाखरू येईना, जने पाखरू येईना. एवढे पंढरीच्या वाट बाय ग, पंढरीच्या वाटा, दाणे कणाचा ग दाट, दाणे कणाचा दाट. एवढा पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग, पायी पाखराची वाट, पायी पाखराची वाट, पंढरीच्या वाट, पंढरीच्या वाट. मित वैल बाबूळ, मित वैल बाबूळ, येतील ग साधू संत, येतील ग साधू संत. वर फेकती तांदूळ, वर फेकती तांदूळ. एवढं पंढरीच्या वाटा, एवढं पंढरीच्या वाटा, बाई वैल माथन, मित वैल माथन. येतील ग साधू संत, येतील ग साधू संत, पाणी पेतील वतून, पाणी पेतील वतून. एवढं पंढरीच्या वाट, मित वैल खराटा, मित वैल खराटा. येतील ग साधू संत, येतील ग साधू संत. झाडू चाला चारी वाटा, झाडू चालवारी वाटा. पंढरीची जात्रा जाया, पंढरी ग जात्रा जाया. औंदा नव्हतं माझं मन, औंदा नव्हतं माझं मन. देव ग सावळ्यान, देव ग सावळ्यान, चिट्या पाठवेल्या दोन, चिट्या पाठवेल्या दोन. पंढरगपुरामंदी, पंढरगपुरामंदी, हा काय येड्यानं पाहिलं नारंद ग मण्याचं, देवळं पाण्यात राहील, देवळं पाण्यात राहील.
म्हणा, कोणाला म्हणायचं?